नमस्कार, मी मंदार जोशी, Taranganमध्ये आपलं स्वागत. रसिको, तुम्ही बघताय प्रसिद्ध अभिनेता प्रसाद ओक माझ्याबरोबर आहे. प्रसाद, आपण आज रंगोत्सवाच्या निमित्ताने भेटतोय, तर तुझ्या थोड्या रंगाच्या आठवणी सांग, धुळवडीच्या आठवणी सांग, आधीच्या लहानपणीच्या.
माझी खूप रंजक आठवण आहे. तर रंगात खूप खेळायला आवडायचं नाही लहानपणी अजिबात, कारण मला ते डोळ्यात गेलं की त्रास व्हायचा, अंगाला इचिंग व्हायचं, त्यामुळे मी खूप रंग खेळायचो नाही लहानपणी किंवा कॉलेजमध्ये असताना. पण मी कॉलेजमध्ये असताना एक होळी नावाची एकांकिका डिरेक्ट करत होतो. दीर्घांक होता ॲक्च्युली तो. आणि त्या एकांकिकेच्या एंडसाठी मला काहीतरी वेगळा इम्पॅक्ट हवा होता. आणि तेव्हा मला असं लक्षात आलं की जोपर्यंत मी तो ॲक्च्युली
अवधूत गुप्ते, अवधूत गुप्ते आलेले आहेत हा रसिको आमच्या इथं, आणि ते आता स्वप्नील बांदोडकरही आले आणि ते भरपूर हा आता हो ना.
अरे मग आंघोळ कर ना. निर्मात्याला नंबर दे. तू गुलकंदसाठी आलास ना?
अगदी. आता बघ प्रसाद, कसा छान दिसतोयस तू रंगलेला एकदम. हा, आता बोल.
तर त्यामुळे मला असं वाटलं की इम्पॅक्ट येण्यासाठी मला, जसं मी आत्ता झालो रंगांमध्ये भिजलोय, तसं मला भिजलं पाहिजे. आणि त्या रंगांचा गोडवा जेवढा आजच्या सणाला दिसतो, तेवढीच दाहकता मला त्या नाटकात दाखवायची होती.